नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मीडिया ट्रायल हा शब्द जो आहे हा गेले अनेक वर्ष आपण ऐकतो आहोत. वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये मीडिया ट्रायल या शब्दाचा आपल्याला प्रत्यय येत असतो की कोणाला तरी त्याच्यामध्ये दोषी धरलं जातं, एखाद्याला निर्दोष ठरवलं जातं. दोषी धरलेल्याच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी रोजच्या रोज बाहेर येत असतात, त्याच्या बातम्या बनवल्या जातात, रंगवल्या जातात, त्याचे कोणाकोणाशी संबंध आहेत, कोणते घोटाळे आहेत, असं सगळं चालू असतं. त्यामुळे हे सगळं मीडिया ठरवत असतो की दोषी कोण आहे, गुन्हेगार कोण आहे, निर्दोष कोण आहे, कोण पीडित आहे, हे सगळं तो ठरवतो. हे न्यायालयात जे काय होईल नंतर ते नंतर, पण सगळ्यात आधी जे न्यायालय असतं ते मीडियाचं असतं असं मानलं जातं. आणि त्या पद्धतीनेच अनेक बाबतीतले अंदाजसुद्धा मीडियाच व्यक्त करत असतो. प्रत्यक्षामध्ये लोकांच्या मनात काय आहे की नाही याचा कोणाला अंदाजच नसतो. जसं हे निवडणुकांच्या वेळेला वेगवेगळे आकडे सांगितले जातात, अमुक हा पक्ष एवढ्या जागा मिळवेल, तमुक पक्ष जो आहे तो यावेळेला पराभूत होईल, हे सगळं जसं सांगितलं तर हे सगळं मीडियाचं तयार केलेलं वातावरण असतं. प्रत्यक्षात लोकांच्या मनामध्ये काय आहे हे कोणालाही माहिती नसतं. आणि तसं आत्ता आपल्याला RajThackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार या संदर्भातल्या ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ते दिसून येते. प्रत्यक्षात लोकांच्या मनात आहे का, सर्वसामान्य लोकांना वाटतंय का की या दोघांनी एकत्र यावं, त्याचा कुठेही थांगपत्ता नाही. कारण सर्वसामान्य लोकांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रियाही कुठे घेतल्या जात नाहीत, त्यांचा अंदाजही मीडियाला नाही आहे की खरोखर लोकांना काय वाटतंय का. कारण हे सगळं घडवलं आहे ते मीडियानेच घडवलेलं आहे. मीडियाच्या डोक्यामध्ये आहे की या दोघांनी एकत्र यावं, एकत्र आल्यानंतर मग काय काय होईल याचे अंदाज जे ते सूत्रांच्या नावावर खपवत त्यांनी व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यातून मग हे दोघं एकत्र येतील याची सध्या चर्चा मीडियामध्ये होताना दिसून येते. पण अर्थात हे अंदाज असले तरी दोघांना गरज मात्र आहेच. म्हणजे आता ते कसे एकत्र येतील, काय अटी असतील, काय शर्ती असतील हे काही माहिती नाही, पण गरज मात्र दोघांना आहे. पण याचा अर्थ ते आत्ताच एकत्र येतील किंवा त्यांनी दोघांनी लगेच बोलणी केलेली आहेत असं अजूनपर्यंत झाले नाही. गेले अनेक दिवस हे चालू आहे गुऱ्हाळ की एकत्र येणार, एकत्र येणार, पण प्रत्यक्षामध्ये दोघांनी एकमेकाशी कोणताही संवाद साधलेला नाही. प्रवक्त्यांमध्ये उत्सुकता आहे. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांचा गट जो आहे, ShivSena उबाठा गट, हा जास्त अगतिक झाला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं, कारण त्यांच्याकडून प्रतिक्रिया येत आहेत.
की आत्ता ही जी निवडणूक होऊ शकेल पालिकेची त्याच्यामध्ये एकत्र यायला पाहिजे. ज्या कोणाला एकत्र यायचे, म्हणजे महायुतीच्या व्यतिरिक्त जे पक्ष आहेत त्यातल्या ज्या कोणाला एकत्र यायचं ते एकत्र या, असं आदित्य ठाकरे म्हणाले. प्रत्यक्षात त्यांना राज ठाकरेंबद्दलच बोलायचं होतं, पण त्यांनी तसा शब्द वापरला नाही. पण अशा पद्धतीने हा प्रयत्न चालू आहे आणि याचं कारण स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे जे आहेत त्यांचं झालेलं नुकसान या सगळ्या गेल्या 5 वर्षामध्ये आत्ताच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत हे सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यातली जी गळती आहे रोजच्या रोज लागलेली ही आपण पाहतो आहोत. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना निश्चितपणे हवं आहे की आपल्याला आता या निवडणुकीसाठी राज ठाकरे सोबत आले तर चांगलंच. याचं कारण मराठीचा मुद्दा, Marathi भाषेचा मुद्दा, मुंबईचा मुद्दा हा सगळा जो आहे तो मांडण्यासाठी राज ठाकरेंसारखा पक्ष बरा. महाविकास आघाडीचा जो प्रयोग होता त्याची आता गठडी वळण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे ती अर्थातच तो महाविकास आघाडी हा जो प्रयोग आहे पूर्णपणे संपलेला आहेच, पण तो खऱ्या अर्थाने त्यावर पूर्णपणे पांघरूण घालण्याचं आणि पूर्णपणे त्याला मूठमाती देण्याचं काम जे आहे ते आत्ता या पालिका निवडणुकांच्या दरम्यान होणार आहे. याचं कारण विधानसभा निवडणुकीपर्यंत ठीक होतं, लोकसभा निवडणूक त्यात तर यश मिळालं, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आपल्याला दमदार यश मिळेल असं वाटलं होतं, प्रत्यक्षात काहीच झालं नाही. आता पुढच्या निवडणुका 2029, मग तोपर्यंत महाविकास आघाडीचा प्रयोग या पालिका निवडणुकीत काय उपयोगाचा? कारण का तिकडे तर मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार यांच्या पक्षांचं काय फारसं स्थान नाही आहे तिथे. शिवसेनाच उद्धव ठाकरेंची म्हणा किंवा एकूणच बाळासाहेबांची ShivSena ही जोपर्यंत एकत्र होती तोपर्यंत 25 वर्ष त्यांनी सत्ता गाजवलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसोबत राहून पुन्हा यश मिळेल अशी अजिबातच शक्यता नाही. मग अशा वेळेला कोणतरी पक्ष जो मुंबईची बाजू मांडेल, Marathi माणसाची बाजू मांडेल, संयुक्त महाराष्ट्राचा मुद्दा वगैरे या आधारावर आपल्याला काहीतरी Marathi माणसाने एकत्र आणता येईल, आपल्याकडे आकर्षित करता येईल, यासाठी राज ठाकरे बरे, हा मनामध्ये विचार असणारच आणि त्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे हे आपल्याला दिसतं. पण अर्थात मीडियामध्ये ज्या पद्धतीने दाखवलं जातंय त्या पद्धतीने काही अजून झालेलं नाही. म्हणजे तुम्हाला गाणी माहिती असेल मराठीमधली लोकप्रिय गाणी, त्याच्यामधलं हवास मज तू हवास तू हे जे गाणं आहे तसं दिसतंय तरी वरून की दाखवलं जातंय की दोघंही एकमेकाला हवे आहेत, आपल्याला आपण एकत्र यायला पाहिजे असं ते म्हणतायत. पण तशा पद्धतीने प्रत्यक्षात काय यांची भेट झालेली नाही, अजून तरी फोनाफोनी झालेली नाही. उद्धव ठाकरे म्हणालेत आत्ता मीडियाला की संकेत कसले, मी लवकरच बातमी देईन. म्हणजे जसं आपण पाहतो की एखाद्या ठिकाणी बोलणी चालू असतात, लग्नापूर्वीची, साखरपुड्यापूर्वीची मुलीला बघायला जायचं असतं, तर त्याच्यात मुलगा जो आहे तो उत्सुक आहे, त्याची सगळी तयारी आहे, चहा पोह्यांच्या कार्यक्रमाला जाण्याची सगळी तयारी चालू झालेली आहे, पण मुलीकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद नाही. अशी स्थिती सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आहे. पण दोघांनाही गरज आहे हे मात्र पुरेसं स्पष्ट आहे, कारण दोघांकडेही सध्या देण्यासारखं घेण्यासारखं काही नाही आहे. राज ठाकरेंना विधानसभा निवडणुकीमध्ये काही यश मिळालं नाही, लोकसभा निवडणुकीत तर ते उभेच राहिले नाही त्यांच्या पक्षाकडून कोणीच. आता निदान पालिका निवडणुकीत काहीतरी आपल्याला यश मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे. एकेकाळी 27 नगरसेवकसुद्धा त्यांचे होते, त्यामुळे तो प्रयत्न त्यांचा असणार आहे, उद्धव ठाकरेंचाही प्रयत्न असणार आहे. पण तसं कोणाकडूनही बोलणी झालेली नाहीत. उद्धव ठाकरेंचा गट जो आहे हा मात्र अगतिक झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना महाविकास आघाडीचं हे जे काही जोखड त्यांच्या मानेवर आहे, जे ओझं आहे, ते झुगारून द्यायचे हे स्पष्ट आहे. किंबहुना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या दोघांनाही उद्धव ठाकरेंचं ओझं नकोच आहे. आता काय त्याची गरजच नाही आहे. काय करायचं आहे आता? आता पुढच्या ज्या पालिकेच्याच निवडणुका उरल्या आहेत त्याच्यामध्ये काय करणार हा प्रश्न आहे. तेव्हा हे ओझं झुगारून देण्याची तयारी उद्धव ठाकरेंची असू शकते. शिवाय राज ठाकरेंना सोबत घ्यायचं तर राज ठाकरे हे काही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांसोबत उद्धव ठाकरेंबरोबर जातील याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचे जोखड झुगारून द्यावं लागेल. पण त्याच्यामध्ये एक मात्र त्यांची अडचण होऊ शकते, ती म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जेव्हा ते गेले, काँग्रेससोबत जाण्याचं ठरवलं, तेव्हा अर्थातच मुस्लिमांची मतं आपल्याला कशी मिळतील याचा विचार झाला आणि त्या पद्धतीने एकूणच त्यांची विचारधारा बदलत गेली, त्यांचं वक्तव्य, त्यांची भाषणं, सगळा रोख जो आहे तो बदलत गेला. मुस्लिमांविरुद्ध कोणत्याही पद्धतीची उलटसुलट वक्तव्य न करणं हे ठरलं आणि त्या पद्धतीने ते बोलतायत. पण राज ठाकरेंची भूमिका ती बदललेली नाही. ते भोंग्यांबद्दल बोलतात, तशाच पद्धतीने आक्रमकपणे बोलतायत. त्यामुळे ते एकत्र येताना हा एक महत्त्वाचा मुद्दा असेल. त्याचं काय करायचं हे उद्धव ठाकरेंना याचा विचार करावा लागेल. आणि एकटंच लढायचं तर मात्र चांगली गोची होणार, कारण समोर महायुतीचं सगळे पक्ष आहेत, ते अर्थात ते कशा पद्धतीने वाटणी करतील हे माहितीच आहे सगळ्यांना. त्याच्यात अजितदादा पवार हे काय मुंबई महानगरपालिकेसाठी फार आग्रही असतील अशातला भाग नाही आहे. त्यामुळे त्यांच्यापुढे अडचणी फार नाहीत. पण इथे मात्र उद्धव ठाकरेंना एकटंच निवडणूक लढवायची तर त्यापेक्षा राज ठाकरेंना सोबत घेऊ, पण मग मुस्लिम मतांचं काय करायचं याचाही विचार करावा लागणार. अनेक मुंबईतले भाग आहेत ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल ते भाग झालेले आहेत, तिथे काय करायचं हा प्रश्न आहे. पण आता मात्र राज ठाकरेंना सोबत घ्यायचं, कारण अगतिकता दिसते आहे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून. त्यांना कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरेंच्या सोबत जायचे हे त्यांच्या प्रवक्त्यांच्या वक्तव्यावरनं दिसतं, उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावरनं दिसतं, आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यावरनं दिसतं. कुठेतरी अशा घटनाही कार्यकर्त्यांच्या पातळीवर होत आहेत की उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते एकत्र येत आहेत, गळाभेट करतायत. सामना वर्तमानपत्रामध्ये मनसेच्या चांगल्या बातम्या छापून येऊ लागलेल्या आहेत. हे पाहता उद्धव ठाकरे हे अगतिक आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे हे ओझं जे आहे त्यांच्यावरचं महाविकास आघाडीचं, ते झुगारून कसं द्यायचं, त्याची गठडी वळायचीच आहे आता, ती वळणारच आहे या पालिका निवडणुकीपूर्वी. पण ती झुगारणार कशी, त्यातून मार्ग काय काढायचा, ती मतं जी आहेत ती मुस्लिमांची मतं ही आपल्याला त्यानंतर मिळतील का, हे सगळीच कसरत उद्धव ठाकरेंना करायची. जसा डोंबारी कसरत करत असताना एका हातात काठी असते, एखाद वेळेस त्याला एका पायावर उभं राहावं लागतं, त्याच वेळेला दोरी हलत असते, खाली ताल धरून तिथे ढोलकं वाजवलं जात असतं, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं असतं, या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे उद्धव ठाकरे कसरत कशी करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण तुर्तास तरी हे दोन पक्ष जे आहेत ते एकत्र येण्यासाठी उत्सुक आहेत, पण अडचणी मात्र भरपूर आहेत. राज ठाकरेंसमोर तसा काही प्रश्न दिसत नाहीये, कारण त्यांना तसंही महायुतीमध्ये आता काही स्थान मिळण्यासारखं नाहीये, विधानसभा निवडणुकीच्या वेळी स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे त्यांना मार्ग मोकळा आहे, उद्धव ठाकरेंसोबत ते जाऊ शकतात. पण त्यांच्याकडून एकही शब्द अजून पुढे आलेला नाही. ते स्वतः पाऊल पुढे घेतील अशी शक्यता अजिबात नाही. जे काय करायचे ते आता उद्धव ठाकरेंना करायचे. एकतर महाविकास आघाडीचं ओझं फेकून द्यायचे, मुस्लिमांच्या मतांचं काय करायचं याचा विचार करायचा आहे, आणि राज ठाकरेंना सोबत घेतल्यावर कशा पद्धतीने निवडणुका लढवायच्या हे पण त्यांनाच ठरवायचे. त्यासाठी पहिलं पाऊल उद्धव ठाकरेंनाच उचलायचे. हे सगळं पुरेसं स्पष्ट आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.